पोलीस स्टेशनला घ्या ना तुम्ही. कोण ड्रायव्हर? हे काय असं चालतं का?
पोलीस स्टेशनला. मागापासून मी सांगत होतो पवारला, त्याला पण नाही आहे.
अरे, हे कशा 10 पार्टी घेऊन जायची ना.
या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की पोलिसांची व्हॅन आहे आणि या व्हॅनमध्ये मोठा गोंधळ सुरू आहे. व्हॅन जरी पोलिसांची असली तरी कैद्यांचा रुबाब काही वेगळाच आहे. हे सर्व आरोपी संतापलेले दिसत आहेत. या व्हिडिओची जोरदार चर्चा सध्या शहरामध्ये सुरू आहे, कारण व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या या कैद्यांनीच पोलिसांना मारहाण केली आहे. पोलिसांना धक्काबुक्की करण्यात आली आहे. इतकंच नाही तर शिव्यांची लाखोली देखील वाहण्यात आलेली आहे. नेमका हा प्रकार कुठे घडलाय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. कल्याण कोर्टाच्या परिसरामध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय. कोर्टाच्या परिसरामध्येच कैद्यांनी पोलिसांवर हल्ला केल्यामुळे आश्चर्य व्यक्त होतंय. कल्याण कोर्टामध्ये 8 आरोपींना हजर करण्यात आलं. त्यानंतर त्यांना परत आधारवाडी जेलमध्ये घेऊन जात असताना ही घटना घडली आहे. या प्रकरणामध्ये महात्मा फुले पोलीस ठाण्यामध्ये हल्ला करणाऱ्या आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आलेली आहे. अनेकदा आरोपींना कोर्टात हजर केल्यानंतर जेवणावरून, बसण्यावरून किंवा नातेवाईकांना भेटण्यावरून कैदी हे पोलिसांशी हुज्जत घालत असतात आणि ही घटना सुद्धा त्यामुळेच घडली असल्याची माहिती एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याकडून देण्यात आलेली आहे. या कैद्यांना कोर्टातून पुन्हा जेलमध्ये नेण्यासाठी पोलिसांनी गाडी बोलवली होती, पण गाडीत जागा कमी असल्यामुळे पोलीस नाईक किशोर पेटारे यांनी आरोपींना पाठीमागे जाऊन बसा असं सांगितलं. समोर आलेल्या माहितीनुसार पाठीमागे बसण्यास सांगितल्याचा राग मनात धरून 4 आरोपींनी पोलीस कर्मचाऱ्यांवर हल्ला केला आहे. आकाश वाल्मिकी, गणेश उर्फ शालू मरोठिया, योगिंदर उर्फ भोलू धरमवीर मरोठिया, विवेक शंकर यादव असे या प्रकरणातील आरोपींची नावं आहेत. पोलिसांची कॉलर देखील या आरोपींनी पकडली असल्याची माहिती समोर आली असून त्यांना धक्काबुक्की करत शिवीगाळ देखील करण्यात आलेली आहे.
ये कोण आहे?
ए, पोलीस स्टेशनला घ्या ना तुम्ही. कोण ड्रायव्हर घ्या ना. हे काय असं चालतं का?
हे पोलीस स्टेशनला मागापासून मी सांगत होतो पवारला त्याला पण नाही आहे.
अरे हे अशा 10 पार्ट्या घालत जाऊ. एक एक पार्टी घेऊन जायची ना.
त्याला गाडी घेतात नाही का यार? खोलायचं देखील सोडून दे, गेट बंद आहे.
कोर्टाच्या परिसरामध्ये पोलिसांवरच असा हल्ला होत असल्यानं या विषयाची कुजबूज सर्वसामान्य नागरिकांमध्ये सुरू आहे. दरम्यान या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच कल्याण डोंबिवली व नजीकच्या परिसरातील नवनवीन अपडेट्ससाठी आजच लोकमतच्या कल्याण डोंबिवली पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. कल्याण डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, लोकमत.